महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीचे पाचही टप्पे पूर्ण झाल्यानंतर आता कोण जिंकणार आणि कोण हरणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागले. त्यातच या लोकसभा निवडणुकीत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला सर्वात जास्त फटका बसेल. ठाकरेंना सोडून शिंदेसोबत गेलेले बरेच खासदार पराभूत होतील असा अंदाज आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने या लोकसभा निवडणुकीत 15 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवले होते. त्यापैकी कोणाचा विजय होणार आणि कोणाचा पराभव होणार हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पहिला मतदारसंघ आहे नाशिक लोकसभा मतदारसंघ. यात शिवसेना ठाकरे गटाकडून राजाभाऊ वाजे तर शिवसेना शिंदे गटाकडून हेमंत गोडसे हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे शिवसेना ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे हे विजयी होतील. ठाणे लोकसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाकडून राजन विचारे तर शिवसेना शिंदे गटाकडून नरेश म्हस्के हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे शिवसेना ठाकरे गटाचे राजन विचारे हे विजयी होतील असा अंदाज आहे. उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाकडून अमोल कीर्तीकर तर शिवसेना शिंदे गटाकडून आमदार रवींद्र वायकर हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे देखील शिवसेना शिंदे गटाला फटका बसणार असून शिवसेना ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर हे विजयी होतील असा अंदाज आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाकडून सदाशिव लोखंडे तर शिवसेना ठाकरे गटाकडून भाऊसाहेब वाकचौरे हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे देखील शिवसेना ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाकचौरे हे आघाडीवर राहतील असा अंदाज आहे. मावळ लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाकडून श्रीरंग बारणे तर शिवसेना ठाकरे गटाकडून संजोग वाघेरे यांच्यात थेट लढत झाली. येथे शिंदे गटाला फटका बसणार असून ठाकरे गटाचे संजोग वाघेरे हे विजयी होतील असा अंदाज आहे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसकडून श्रीमंत शाहू महाराज तर शिवसेना शिंदे गटाकडून संजय मंडलिक हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे देखील शिवसेना शिंदे गटाला फटका बसणार असून काँग्रेसचे श्रीमंत शाहू महाराज हे विजयी होतील असा अंदाज आहे. संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात शिंदे गटाकडून संदीपान भुमरे, ठाकरे गटाकडून चंद्रकांत खैरे तर MIM कडून इम्तियाज जलील निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे इम्तियाज जलील आणि चंद्रकांत खैरे यांच्यात अटीतटीची लढत होईल. कोण विजयी होईल हे सांगता येत नाही. दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाकडून अरविंद सावंत तर शिवसेना शिंदे गटाकडून यामिनी जाधव निवडणुकीच्या रिंगणात होत्या. येथे देखील शिवसेना ठाकरे गटाचे अरविंद सावंत हे विजयी होतील असा अंदाज आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाकडून विद्यमान खासदार प्रतापराव जाधव, शिवसेना ठाकरे गटाकडून नरेंद्र खेडेकर तर अपक्ष म्हणून रविकांत तुपकर निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे शिवसेना शिंदे गटाचे प्रतापराव जाधव हे तिसऱ्या क्रमांकावर राहतील.
तर शिवसेना ठाकरे गटाचे नरेंद्र खेडेकर हे विजयी होतील असा अंदाज आहे. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाकडून राजश्री पाटील तर शिवसेना ठाकरे गटाकडून संजय देशमुख हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे शिवसेना ठाकरे गटाचे संजय देशमुख हे आघाडीवर राहतील असा अंदाज आहे. रामटेक लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाकडून राजू पारवे, काँग्रेसकडून श्यामकुमार बर्वे तर वंचित बहुजन आघाडीकडून किशोर गजभिये हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे शिवसेना शिंदे गटाचे राजू पारवे आणि काँग्रेसचे श्यामकुमार बर्वे यांच्यात अटीतटीची लढत होईल. कोण जिंकेल सांगता येत नाही. कल्याण लोकसभा मतदारसंघात शिंदे गटाकडून श्रीकांत शिंदे तर ठाकरे गटाकडून वैशाली दरेकर निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे शिवसेना शिंदे गटाचे श्रीकांत शिंदे हे विजयी होतील असा अंदाज आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाकडून धैर्यशील माने, ठाकरे गटाकडून सत्यजित पाटील तर शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांच्यात तिरंगी लढत झाली. येथे शिवसेना ठाकरे गटाचे सत्यजित पाटील हे आघाडी घेतील असा अंदाज आहे. हिंगोली लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाकडून बाबूराव कोहळीकर तर शिवसेना ठाकरे गटाकडून नागेश पाटील आष्टीकर यांच्यात थेट लढत झाली. येथे शिवसेना ठाकरे गटाचे नागेश पाटील आष्टीकर हे विजयी होतील असा अंदाज आहे. दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाकडून राहुल शेवाळे तर शिवसेना ठाकरे गटाकडून अनिल देसाई यांच्यात थेट लढत झाली. येथे शिवसेना शिंदे गटाचे राहुल शेवाळे हे विजयी होतील असा अंदाज आहे.